तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृह उपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
हद्दवाढी विरोधात गाव आमच्या गावाचा पूर्ण विरोध आहे. त्याला कारण असं की महापालिकेनं कुठलाही प- रस्ता, कुठलाही पाणी पुरवठा ही व्यवस्थित चालू नाही. आमच्या गावाचं जर रस्ते बघितले तर तुम्हाला कुठेही ग- घाण दिसणार नाही. कोल्हापुरात तुम्हाला जाता जाता वास दिसते. साधारण देवकर पांदीला जर तुम्ही गेला तर पुन्हा येताना कंबार सरळ करायला काहीतरी मशीनच आणलं पाहिजे. अशी अवस्था असताना का हद्दवाढ काय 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 कामाची?
पण महानगरपालिकेमध्ये सगळे सेवा म्हणजे दवाखाना असेल, नोकरीसाठी असेल, शाळेसाठी असेल, सर्वजण शा म्हणजे कोल्हापूर हद्दीतच येतात. मग त्यांना हद्दवाढ का नको?
नाही नाही कोल्हापुरात सरकारी कार्यालयातून सांगा, यावंच लागणार.
नाही नाही त्या त्याची काय म्हणजे हे नाही. आमच्या गावाला पा- पा- हे आहे नगरपालिकेचे म, औषधाचं जे- जे सरकारी हे दवाखाना आहे. तिथं आम्हाला कोल्हापूरला कशाची अडचणी ला लाग यावं लागत नाही. आणि आम्हाला क कोल्हापूरला ल- जरूर पाहिजे झालं असतं, खरं कोल्हापूरची जी सगळी परिस्थिती बघितली त्यामुळंच नको वाटतंय. तिथले कार्यकर्त्यांनी तिथला सगळा भ- कारभार याच्यावर आमचा सगळं विरोध आहे.
भ्रष्टाचारी कारभार आहे, भ्रष्टाचार. मी कळंबे गावचा रहिवासी आहे, शिवाजी कांबळे, माजी सरपंच. तर मी आज या ह- कोल्हापूर हद्दवाढ या संदर्भात संपूर्ण जी दहा गावं आज ही पूर्णपणे ह्या गावा गावामध्ये सर्व जनतेनं बंद पुकारलेला आहे आणि या हद्दवाढीला विरोध केलेला आहे. खरं सांगायचं तर ह्या हद्दवाढीला पहिल्यापासूनच विरोध आहे. फक्त संपूर्ण आमदार, खासदार किंवा जे मंत्री आहे त्यांचाही याला पाठिंबा नाही.
हा हो.
पण आज ह्या ठिकाणी जे कोल्हापूरचे जे काही ठराविक कृती समितीचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांच्या त्यातमधून जास्तीत सहा ह्या हद्दवाढ व्हावी असा हा विचार चाललेला आहे. प्रामुख्यानं जर पाहिलं तर हद्दवाढ कशासाठी पाहिजे म्हटलं तर हद्दवाढ हा आम्हाला केंद्रातून मोठा निधी मिळावा म्हणून ही जी काय आहे लोकसंख्या लोकसंख्या अपुरी पडते आणि तो आम्हाला निधी मिळायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण मला आता सांगायचं आहे की आता जवळजवळ शंभर कोटी या ठिकाणी कोल्हापूरला मिळालं, पण ह्या शंभर कोटी कुठं वापरला त्यांनी? आज कोल्हापूरचा रस्ते जर बघितलं, रस्त्यासाठी आलेला एकही रस्ता त्यांचा बरोबर नाही. रस्ता हे शंभर कोटी खर्च झाले नाहीत, मग तुम्हाला निधी कशाला पाहिजे सांगा? जे आलेला निधी जर तुम्ही खर्च करत नसाल तर तुम्हाला निधी कशासाठी पाहिजे सांगा? निधी फक्त नसून तर या संपूर्ण दहा गावातलं जे काही शेत आहे, जे काही जमिनी पडलेल्या आहेत, त्या कृती समिती म्हणा किंवा आणि कोण म्हणा, हे जे चोर आहेत त्या चोराने ह्या जमिनी लाटायच्या आहेत. या गावामध्ये जे काही जे चाललेले दिन दिन जे व्यवहार आहेत, चांगले व्यवहार आहेत, ते व्यवहार पूर्णपणे ढासळायचे आहेत.
आज हद्दवाढी विरोधात गाव बंद ठेवलं तर काय सांगाल?
आम्ही पूर्ण हद्दवाढीच्या विरुद्ध.
असं का?
आम्हाला हद्दवाढ नको आहे. आम्ही आहे इथं समाधानी आहोत. कोल्हापुरात जाऊन काही समाधान होणार नाही जनतेचं. कोल्हापूरची जनता ते भोगत आहे आणि आम्हाला त्यांच्यात जाण्यात काही अर्थ नाही.
पण आता के एम टी बघितलं तर किंवा आरोग्यसेवा असेल किंवा शिक्षण असेल, नोकरीसाठी तर शहरातच जावं लागतं, मग हद्दवाढ का नको?
प्रत्येक गावोगावी आता आरोग्यसेवा सक्षम झालेल्या आहे, कुठेही अडचण येणार नाही. आणि के एम टीचं जरी म्हणला ती शहरातल्या शहरात त्या त्यांचा उत्पन्न वाढत नाही, त्यांना ग्रामीण भागालाही न्यावीच लागते के एम टी.
जर अ, सरकारने काहीतरी रोल मॉडेल दिलं तर काय विचार कराल का यात?
आम्हाला विचार करायचा प्रश्नच नाही. आम्ही पूर्ण हद्दवाढीच्या विरुद्ध आहे.
म्हणजे भविष्यात हद्दवाढ होऊच नाही असं तुमचं म्हणणं आहे की क- काहीतरी क्रायटेरिया दिला पाहिजे किंवा क- सु- सु- विकास करण्यासाठी काहीतरी नियम दिले पाहिजे.
प्राधिकरण केले की हद्दवाढीला पर्याय प्राधिकरण केलेलं आहे. हद्दवाढ व्हावं असं काहीच नाही प्रश्न त्यात. हद्द प्राधिकरणाचा निधी भरपूर येणार आहे आता, आणि हद्दवाढ करून काय फायदा?
आज गाव बंद केलं आहे, जर पुढं जर काय शासनाने जर हद्दवाढीचा निर्णय घेतला तर काय नेमकं काय भूमिका असेल?
आम्ही ह्याच्यापेक्षा बी तीव्र आंदोलन करणार. गाव पातळीवर आम्ही ह्याच्यापेक्षा बी तीव्र आंदोलन करणार. कारण आम्ही एक इंचही ग्रामीण भागाची एक इंचही जागा देणार नाही. शहराची अवस्था शहरवाली बघत्यात, रस्त्याची परिस्थिती, शहर कुणावर अवलंबून आहे? ग्रामीणच्या पाण्यावरच अवलंबून आहे, ग्रामीणच्या भाजीपाल्यावरच अवलंबून आहे, ग्रामीणच्या दुधावरच अवलंबून आहे. म्हणून आमचा पूर्ण आम्ही एकही इंच जागा देणार नाही हद्दवाढीला. ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू शकतो.